नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या कृषी मित्र रोशन यूट्यूब चॅनलवरती. तर शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपलं मका पीक पंचेचाळीस ते पन्नास दिवसाचं होतं त्यावेळेस आपल्या मका पिकामध्ये लष्करी अळीचा प्रादुर्भाव खूप जास्त प्रमाणामध्ये झालेला आपल्याला पाहायला दिसून येतो. आणि ही जी लष्करी अळी ज्यावेळेस आपल्या मका पिकामध्ये होते त्यावेळेस आपल्या मक्याचा जो मधातला गाभा आहे, मक्याचा जो पोंगा आहे तो पूर्णतः कुरतडण्याचं काम ही अळी करत असते आणि त्याच्यामुळं आपला मका पूर्णतः जाग्यावरती स्टॉप झालेला आपल्याला पाहायला दिसून येतो. कुठल्याही प्रकारची मक्याची वाढ ही अळी होऊ देत नाही. तर शेतकरी मित्रांनो, या अळीच्या नियंत्रणासाठी नेमकी काय उपाययोजना आपण करू शकतो, नेमका कोणते फवारणी आपण घ्यायला पाहिजे ज्यामुळं आपल्या मका पिकामध्ये दीर्घकाळ अळीचं नियंत्रण होईल. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला कोर्टवा कंपनीचं डेलिगेट हे पंधरा मिली प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी घ्यायचं आहे किंवा शेतकरी मित्रांनो बायरचं वायगो हे पंधरा मिली प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी आपल्याला घ्यायचं आहे. या दोन अळीनाशकापैकी कोणतंही एक अळीनाशक आपल्याला फवारणीमध्ये घ्यायचं आहे ज्यामुळं आपल्या मका पिकामध्ये दीर्घकाळ अळी नियंत्रण हे होईल. आणि तसेच शेतकरी मित्रांनो, आपल्या मका पिकामध्ये जे दुय्यम अन्नद्रव्य आहे ज्याच्यामुळं आपल्या मका पिकाचे जे पानं आहे ते क साईडने पिवळे पडलेले किंवा पांढरे पडलेले आपल्याला दिसू शकतात. तर हे दुय्यम अन्नद्रव्याची कमतरता भरून येण्यासाठी आपल्याला झिंक ऑक्साईड जे की झिंकोडिल, ज्याच्यामध्ये झिंकचं प्रमाण हे एकोणचाळीस पॉईंट पाच टक्के आहे, हे आपल्याला पस्तीस मिली प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी आपल्याला घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला या दोनचं कॉम्बिनेशन, एक अळीनाशक आणि एक झिंकोडिल, हे आपल्याला एकत्र करून मक्या पिकामध्ये आपल्याला फवारणी याची करायची आहे. आणि ही फवारणी करताना मक्याच्या पोंग्यामध्ये पूर्णतः औषध कसं जाईल याची आपल्याला फवारणीच्या वेळेस दक्षता घ्यायची आहे आणि स्लो मोशनमध्ये आपल्याला एकदम फवारणी करायची आहे, ज्याच्यामुळं आपल्या मका पिकाच्या पोंग्यामध्ये पूर्णतः औषध उतरेल. आणि याची फवारणी केल्याच्या नंतर तुम्हाला वीस ते पंचवीस दिवस कुठल्याही प्रकारची अळी तुमच्या मका पिकामध्ये तुम्हाला दिसणार नाही. आपल्या चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, असेच महत्त्वाचे व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतात.